आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगांव-द्याने येथील मोसम नदीपात्रातील मासे व जलचर जीवन धोक्यात आले आहे.
खूप सारे मासे मरण पावलेले आहेत केमिकलच्या पाण्यामुळे आणि खूप सारं जलवायू प्रदूषण, असं जलचं प्रदूषण झालेलं आहे.
मोसम नदीचे कास्टिक व अन्य घातक रसायनयुक्त मिश्रित पाण्यामुळे मोसम नदीतील जलचर प्राणींचे अस्तित्वच संपुष्टात आले आहे. द्याने येथील कापडावर प्रोसेस करणारी युती प्रोसेस कंपनी मोठ्या प्रमाणावर कास्टिकयुक्त टाकाऊ पाणी हे मोसम नदीचे पात्रात सोडले असते. निघणारे रसायन मिश्रित पाणी नदीमध्ये सोडले जात असते. याचा परिणाम नदीतील जीवांवर होत असून या रसायन मिश्रित पाण्यामुळे मोसम नदी पात्रात लाखो मासे व जलचर प्राणी मृत अवस्थेत आढळून आले आहेत.
खूप सारं
त्यामुळे नदीपात्रातील जलचर जीवन धोक्यात आले आहे. नदीचे प्रदूषित पाणी प्रशासनाला का दिसत नाही, असा प्रश्न शहरातील लोकांनी या निमित्ताने उपस्थित केला आहे. कंपनी मोठ्या प्रमाणावर कास्टिकयुक्त टाकाऊ पाणी हे मोसम नदीचे पात्रात सोडते. त्यामुळे पाणी प्रदूषित होऊन जलचर व मोकाट पशु प्राणींना नाहक आपला प्राण गमवावा लागतो.
मच्छी मर जा
आणि शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी यांचे हेतुपूर्वक या सगळ्याकडे लक्ष नाही. माणसाच्या लालसेमुळे निरागस प्राण्यांना आपला जीव गमवावा लागत आहे. याकडे संबंधित अधिकारी लक्ष देतील काय, याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागून आहे.
केमिकलच्या पाण्यामुळे आणि खूप सारं जलवायू प्रदूषण, असं जलचं प्रदूषण झालेलं आहे. हे बघा, आपण बघू शकतो, खूप सारे, खूप सारे मासे मेलेले आहेत. युती प्रोसेसच्या पाण्यामुळे मरण पावलेले मासे. कास्टिक के पानी से मच्छी मर जा रही.